जय गजानन.
जय गजानन.
या पायवारी सोहळ्यामध्ये जय गजानन ग्रुपचे जे सहकारी आहेत, सदस्य आहेत, तर त्यांचा आपण परिचय करून घेऊ आणि या दिंडीविषयीची जी काही माहिती आहे ती थोडक्यात त्यांच्याकडून जाणून घ्यायचा प्रयत्न करूयात. जय गजानन सर.
जय गजानन.
आपला परिचय सर एकदा.
मी ज्ञानेश्वर रामदास मग, सहशिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टेकडी, तालुका शेगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
सर, आपल्याला या पायीवारीची म्हणजे या इकडं येण्याचा जो कल आहे आपला, तर याची नेमकी सुरुवात कुठून झाली?
नाही, तसं पाहिलं तर आमच्या पिढ्यानपिढ्या या माळकरीच आहेत. आणि अगोदरपासून ते पार्श्वभूमीच आपली आध्यात्मिक असल्यामुळे ते अगोदरपासून आहेत. मग अगोदर आजी आजोबा जात होते, नंतर आई वडील जात होते, आता आम्ही दोघंही भाऊ पायवारीमध्ये जातो.
अच्छा.
वर्षानुवर्ष चालत आलेली परंपरा आहे.
बरं, म्हणजे पूर्वापार आपली पिढीजात परंपरा आहेत समजा.
हो. हो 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 हो.
आणि म्हणजे एक शिक्षक म्हणून असे बरेच कमी शिक्षक आपल्याला पाहायला मिळतील की जे वारी करतात, परंतु पायीवारी करणारे माझ्या आयुष्यातील हे पहिलेच शिक्षक आहेत की हे सहकुटुंब आणि सहपरिवार या ठिकाणी पायीवारी करतात. सर, आपल्या या वारीची जी सुरुवात आहे तर हिची सुरुवात कशी झाली आणि या वारी सुरू करण्यामागचा आपला काही हेतू थोडक्यात काही सांगता येईल का?
हां, पण त्या अगोदर तुम्ही असं बोलले की हे पहिलेच शिक्षक आहे की हे पायवारी करतात, परंतु असं काही नसतं.
<laughs>
आता जे शिक्षक आहेत बाकीचे ते बिचारे ते हो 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 पण त्याच्या एक असं आहे की ते त्यांचं कर्तव्य जर शाळेमध्ये 100% चांगल्या पद्धतीने करताय, ती त्यांची पायवारीच आहे.
नाही, म्हणजे माझ्या आयुष्यातले. हां हां. हं, हं. हां हां.
आपण याच्याशी कनेक्टेड आहे म्हणून आपण हे करतोय, असं आहे.
हं, हं. बरं.
असं काही वेगळेपणा वगैरे काही नसतं त्यामध्ये.
बरं.
आणि पायवारीचं म्हटलं तर कसं आहे, आता आमच्या मित्राचे जे आतेभाऊ आहेत भुसावळला विनोद पाटील, त्यांच्या पायवारीमध्ये मित्रामुळे त्यांच्या पायवारीत गेलो.
हां. अच्छा. हां. अच्छा.
4-5 वर्ष त्यांच्या पायवारीत गेल्यामुळे कुठेतरी मनाला असं वाटलं की आपणही आपल्या गावातून पायवारी चालू करू शकतो.
बरं.
आमच्या गजानन ग्रुपचे सर्व सदस्य बसले, विचारविनिमय केला, मग आपण हे करू शकतो का? 1-2 वर्ष त्यावर विचार करून मग एका वर्षी तो निर्णय घेतला. मग हळूहळू हळूहळू प्रत्येक वर्षी वारी डेव्हलप होत गेली.
अच्छा.
लोकांनी कार्यक्रम घेतले. पहिल्या वर्षी थोडा त्रास झाला, पण दुसऱ्या वर्षापासून सर्व सुरळीत झालं आणि गजानन माऊली सर्व करून घेतात, आपण फक्त निमित्त आहे, अशी गोष्ट असते.
हां हां. आणि या प्रवासाची जी सुरुवात होती, समजा आता पहिले सुरुवातीला आपल्यासोबत किती गजानन भक्त येत होते आणि आताची काय परिस्थिती आहे नेमकी?
नाही, पहिले आम्ही भुसावळला जायचो तेव्हा सुद्धा पहिल्या वर्षी 5 जण गेलो, दुसऱ्या वर्षी 23 जण गेलो, तिसऱ्या वर्षी 100 जण गेलो. आम्ही जशी पायवारी चालू केली 150-200 प्लस वारकरी आमच्याबरोबर पायवारीला आले.
हां. अच्छा.
हां, त्यामुळे संख्या वगैरे अगोदरपासूनच चांगली होती, संख्येचा काही प्रॉब्लेम नव्हता.
हां हां. आणि दुसरी गोष्ट अशी की या वारीविषयी किंवा ही जे आपण जी वारी काढतोय, दिंडी जी आहे, तर हिची थोडक्यात दिनचर्या कशी आहे आणि काय आहे याविषयी काही थोडीफार.
सकाळी आपण 5:30ला उठतो.
हं.
5:30ला उठल्यानंतर आमचे आता असं आहे की एखादी पायवारी निघते, त्यांच्याबरोबर एक ब्राह्मण सुद्धा नसतो.
हां हां
परंतु आमच्या गजानन ग्रुपमध्येच बाळकृष्ण दादा जोशी असतील, अनंता महाराज जोशी असतील, त्यांचे भाष्य असतील, त्यांचे नातेवाईक असतील, 10 ते 12 ब्राह्मण आमच्याशी गजानन ग्रुपशी कनेक्टेड आहे. त्यामुळे सकाळी 5:30ला 5 वाजेपासून मूर्तीवरती मंत्रोच्चार सुरू होतात, विधिवत पूजा होते. त्यानंतर वारकरी मंडळींचा काकडा होतो. काकडा झाल्यानंतर नाम, बावन्नी, आरती अशा पद्धतीने आणि दिवसभर चालताना एक नामस्मरण अखंडपणे सुरू असतं शेवटपर्यंत. म्हणजे इथंही समजा आपण भोजन करतो, बावन्नी, जप, आरती हे नियमितपणे होत असतात. मुक्कामाच्या ठिकाणी सुद्धा तसंच होतात. रात्री प्रवचन केलं जातं, प्रवचन, भजन, म्हणजे सर्व आध्यात्मिक कार्यक्रम दिवसभर सुरू असतात.
अच्छा. आणि एक अजून एक असा प्रश्न की ही जी नवीन पिढी आहे, आता आपण तर आता शिक्षक आहातच, परंतु ही जी नवीन पिढी आहे, ह्या नवीन पिढीने या वारीकडे वळण्यासाठी आपण एक काय संदेश देऊ शकता किंवा काय सांगू शकता त्यांना आणि त्यांची किती गरज आहे या वारीसाठी?
एक सांगू का तुम्हाला, तुम्ही वारी करा का नका करू, परंतु संस्काराची 100% गरज आहे. आणि मला असं वाटतं संस्कार करायचे असतील तर आपल्याला अध्यात्माशिवाय पर्याय नाही. आता आमचे माननीय स्वामीजी कलेक्टर आहेत आपले संभाजीनगर, त्यांनी शाळेमध्ये दशसूत्री हा कार्यक्रम सुरू केला. तर त्यामध्ये सुद्धा संस्कारक्षम विद्यार्थी हा दुसराच मुद्दा आहे. मग संस्कार, कारण ती काळाची गरज आहे. आज कुठेतरी उत्तर प्रदेशामध्ये अशी घटना घडली की जे कुणीतरी क्लास 1 होते, क्लास 1 होते, पण त्यांच्या अंत्यविधीला त्यांचा मुलगा, त्यांची मुलगी हे सुद्धा आले नाही. किती खेदाची बाब आहे. मग आपण खरोखरच प्रगती केली का, हा कुठेतरी एक प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होतो. यासाठी संस्काराची गरज आहे, अध्यात्माची गरज आहे.
आणि अजून एक की आपण गेली इतकं वर्ष वारी करतायत, तर या वारी करत असतानाचा एखादा आपला अनुभव, आपल्याला आलेला अनुभव किंवा एखादा घडलेला प्रसंग जो सदैव आपल्या आठवणीत आहे, स्मरणात आहे आणि आपण तो सांगू शकता की जेणेकरून इतर जे वर्ग आहेत तर ते आपल्या या वारीमध्ये प्रोत्साहित होतील, येण्यासाठी उत्सुक होतील किंवा महाराजांची सेवा करण्यासाठी उत्सुक होतील, याविषयी काही सांगतील?
<laughs> एक सांगू का तुम्हाला, वारीमध्ये आल्यानंतर किंवा तुमची श्रद्धा असेल, तुम्ही घरी नामस्मरण घरी सुद्धा घेऊ शकता. तुमची जर श्रद्धा असेल तर 100% तुम्हाला अनुभूती मिळते. मलाही अनुभूती आलेली आहे. आणि मला असं वाटतं हे जे सर्व गोष्टी आहेत या गोष्टी सर्व आपल्या कर्मावर आधारित आहेत. तुम्ही दिवसभर नामजप करणार, दिवसभर टाळ वाजवणार किंवा पायवारीमध्ये येणार आणि तुमच्या जर कर्म चुकत असतील त्याची अनुभूती तुम्हाला येणार. परंतु तुम्ही घरीच आहे, प्रामाणिकपणे नामस्मरण करताय, कर्म चांगला आहे, लोकांची मदत करताय, तुम्हाला 100% अनुभूती मिळेल, 100% अनुभूती मिळेल. हा एक म्हणजे अध्यात्म असो किंवा काही असो, हे सर्व तुमच्या कर्मावरच आधारित आहे असं मी
अच्छा. बरं. आणि हा सगळा एवढा हे जे काही भक्तमंडळी आहे, तुम्ही पाहतोय सुमारे एक 300-350च्या आसपास भक्तमंडळी आहेत.
हो हो हो,
तर यांना सगळ्या आपण सुखसुविधा तर देताच आहे आणि विशेष म्हणजे यांना काही गोळ्या वगैरे औषधे मेडिसिन जरी लागल्या यासुद्धा आपण पुरवताच आहे.
बरोबर. हम्म.
परंतु या सगळ्या गोष्टींना सामोरे जात असताना काही प्रसंग खडतर प्रवास ज्याला म्हणतात किंवा काही कष्टदायी असे काही प्रसंग येतात, तर त्यावेळेस त्याला त्या सिच्युएशनला कसं हँडल करतात किंवा आपली जी टीम आहे तर ती या गोष्टी कसं काय सांभाळते, याविषयी काय सांगू शकता?
हम्म. हम्म. ज्याही समजा भक्तांना अडचणी येतात, त्या अडचणी गोळ्या औषधी जेवढ्याही येतात सर्व जे गजानन भक्त आहे यांनी विनामूल्य दिलेले आहे. भरपूर असे आज एवढे दाते आहेत, ते खूप दाते आहेत की त्यांच्यामुळं आपल्याजवळ भरपूर मग ते लोशन असेल, गोळ्या असतील, बँडेज असेल, सर्व काही मिळालेलं आहे. आणि गुरुमाऊलीच्या आशीर्वादानं असा वाईट अनुभव अजूनपर्यंत आलेला नाही आणि येऊही नाही, हीच माऊलीच्या प्रार्थना आहे.
ठीक, धन्यवाद सर.
खूप खूप धन्यवाद.
तर हे होते आपले गजानन ग्रुपचे श्री गजानन भक्त. तर सरांची.